तुम्ही विश्वनाथ दीनरंक मी अनाथ, कृपा कराल ते थोडी पाया पडुलो बराडी. काय उणे तुम्हापाशी मी अल्पच संतोषी, तुका म्हणे देवा काही भातुके पाठवा. म्हणजेच हा करा नदीचा पवित्र किनारा आणि करा आणि निरा याच्या संगमावरती वसलेलं हे पवित्र तीर्थक्षेत्र म्हणजेच सोन्नेश्वर. एकंदर हे करा आणि निरेच्या संगमावरती असणारं तीर्थक्षेत्र. एकंदर करा नदीचा पवित्र किनारा आणि एकंदर हा निरा नदीचा पवित्र किनारा आणि ह्या पवित्र किनाऱ्यावर वसलेलं हे तीर्थक्षेत्र म्हणजेच मनाला मोहून टाकणारं नयनरम्य असं वातावरण. एकंदर नयनरम्य वातावरणात आणि निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं हे तीर्थक्षेत्र म्हणजेच श्री क्षेत्र सोन्नेश्वर. एकंदर सोन्नेश्वर क्षेत्राच्या ठिकाणी म्हणजेच करा आणि निरेच्या संगमावरती हे चाललेलं डायरेक्शन आणि दिग्दर्शन. एकंदर ही पाहिली का ही होडी म्हणजेच मंदिराकडे जाण्यासाठी हा होडीचा उपयोग केला जातो. एकंदर भाविक भक्त या होडीतून श्री सोन्नेश्वराच्या दर्शनासाठी जातात. एकंदर हा होडीतून सोन्नेश्वराच्या मंदिरासाठी प्रवास केला जातो आणि एकंदर संपूर्ण हे करा आणि निरा नदीचं क्षेत्र. आणि ह्या पाण्यामध्ये मनसोक्त विहार करणारे हे पानपक्षी पाहिलं का? एकंदर हा होडीतून चाललेला प्रवास. आपण म्हणाल कुठे? श्री क्षेत्र सोन्नेश्वर या मंदिराकडे होडीतून चाललेला हा प्रवास पाहिलं का? नयनरम्य असं वातावरण आणि हा करेचा पवित्र किनारा. एकंदर हे सोन्नेश्वर मंदिर आणि सोन्नेश्वर मंदिराच्या सभोवतालचा हा संपूर्ण परिसर. एकंदर ही चाललेली 24 तास विण्याची सेवा.
एकंदर हे भगवान शिवाचं जुनाट असं हेमाडपंथी मंदिर. जुनाट अशा शिल्पकलेनं परिपूर्ण असणारं हे भगवान शिवाचं मंदिर म्हणजे श्री क्षेत्र सोन्नेश्वर. एकंदर भगवान शंभू शिवशंकराच्या मंदिरासमोरील हा नंदी. एकंदर भगवान शिवाचं हे मंदिर. एकंदर मंदिरासभोवतालचा हा संपूर्ण परिसर, सुंदर अशी ढिकमळ आणि असणारा हा सभामंडप म्हणजेच या ठिकाणी लग्न वगैरे लग्न समारंभाचे कामं केली जातात. असं सुंदर नियोजन आणि आयोजन पाहिलं का? हा सभामंडप म्हणजेच या ठिकाणी लग्न समारंभाचं काम केलं जातं आणि त्यामध्ये असणारे हे पांडुरंगाचं विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्ती.
बारामती तालुक्यामध्ये असणारे हे तीर्थक्षेत्र म्हणजेच सोनगाव. सोनगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी असणारे करा निरेच्या संगमावरती वसलेलं हे पवित्र तीर्थक्षेत्र म्हणजेच सोन्नेश्वर. एकंदर नयनरम्य वातावरण आणि निसर्गाचं सानिध्य म्हणजेच निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे क्षेत्र सोन्नेश्वर. एकंदर ह्या ठिकाणचं सर्व चित्रीकरण मी आपल्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. एकंदर श्री क्षेत्र सोन्नेश्वर या ठिकाणी दर्शनासाठी भाविकांची असणारी ही गर्दी. श्री क्षेत्र सोन्नेश्वर या ठिकाणचे संपूर्ण चित्रीकरण मी आपल्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न केला. एकंदर हा शंभू महादेवाच्या म्हणजेच श्री क्षेत्र सोन्नेश्वर या ठिकाणचा संपूर्ण चित्रीकरण आपल्याला कसे वाटले हे मला कमेंटद्वारे कळवा व Aappa Maharaj Narute या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
तिथं थांबवलं की रे. हा, तिकडं.
जेवढा बोजा पडेल तेवढा खालना दाब राहतो ना त्याला. इथं पुलाचा एक मार्ग आहे राव, काय म्हणताय?
एकंदर हा चाललेला नावे होडीतून प्रवास.
नाही, पुलाची गरज आहे. पाहिजे. हिरवी नाही बाई काय बरं का, पण जत्रेला तर गरज आहे. आणि.